गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाला खर्च करा. ज्याला आईबाप नाहीत, ज्याला सांभाळायला कोणी नाही, ज्याला खायला अन्न मिळत नाही ना, त्या ठिकाणी खर्च करा. तुमचा परमार्थ निश्चित सिद्धीला गेल्याशिवाय राहणार नाही. नको तिथं खर्च करू नका. त्याला विषयांतर झालं माझं, माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. बोलू नाही पण आज बोलायची वेळ आलेली या गादीची. इथपर्यंत परमार्थ नेऊन ठेवला. सध्या तळतळ येते महाराज, तळतळ येते काही काही वेळी. कारण की आज एक विचार करा, 24 वर्ष झाली माझी, 24 वर्ष झाली या परमार्थाच्या क्षेत्रात. मी पाहतो डोळ्यानं, पण बोलायची सोय नाही, बोलायची सोय नाही या कलियुगात. बोलावं कुणाला? बोलायला गेलं तर आपलं मुंडकं दाबणारी लोक आहेत. 24 वर्ष झाली बाबू महाराज, ज्यांना अक्कल नाही काय सांगावं, अभंगावरती कधी बोललाच नाही, त्यांच्या डायऱ्यानं डायऱ्या भरलेल्या आहेत. आळंदीत चला, किती चांगले साधक आहेत, ज्यांनी शब्द शब्द सांगितला तरी ते शब्दानं उद्धार होणारे साधक आहेत. अशांना कोणी बोलवत नाही. म्हणून बैमान दुनिया स्त्री कबीरजी म्हणतायत, आई बैमान दुनिया, चला तिकडे जायचं नाही. वेळ संपलेली माझी, 1-2 मिनिटं घेतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. एवढा दृष्टांत सांगतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. ते नारदजी गवळणीपर्यंत आले. मी गवळणींचा भाव सांगत होतो तुम्हाला, गवळणींचा भाव सांगत होतो. एवढ्या सुंदर गवळणी आहेत त्या, गोपिका आहेत, त्यांचा अधिकार एवढा मोठा होता. म्हणून म्हणताना जरा नीट व्यवस्थित गवळणी म्हणा, नीट व्यवस्थित मालिकेत पाहून गवळणी म्हणा, कारण की एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. अक्षर थोडस जरी चुकलं तरी पाप लागायला वेळ लागत नाही, म्हणून नीट अक्षर म्हणा. तर त्या गोपिकेंपर्यंत गेला नारद ऋषी, त्या गोपिकांपर्यंत गेले आणि त्या गोपिकेंना सांगितलं, गवळणींनो भगवान परमात्म्याचं पोट दुखायला लागले. मग त्या गोपिकांना चटकन म्हणाला, नारदा सांग मग काय औषध आहे. त्यावेळी नारद ऋषी म्हणाले, भगवान परमात्म्यानं भक्ताच्या पायाखालची माती मागितली. ती माती जर भगवान परमात्म्यानं कपाळाला लावली किंवा ती प्राशन केली तर भगवान परमात्म्याचं पोट दुखायला बरं होईल. त्या गवळणींनी अशी ओंजळभर माती पायाखालची घेतली आणि नारदाच्या हातात ठेवली. नारद म्हणाले, थांबा, पुढचं ऐका, पुढचं ऐका, नुसती माती देऊ नका. पण देव म्हणाले, ज्या कुणाच्या पायाखालची माती मला तो देईल तो नरकात जाईल, त्याचं वाटोळं होईल. त्या गोपिका म्हणाल्या, अरे नारदा, एका जन्मात नाही, अशा अनेक जन्मात जरी आम्हाला नरकात जावं लागलं, आमच्या जीवनाचं वाटोळं झालं आणि त्या भगवान परमात्म्याचं आमच्या पायाच्या मातीनं पोट दुखायचं थांबत असेल तर ओंजळभर काय, एक घमेलभर पाटीभर माती घेऊन त्या भगवान परमात्म्यापर्यंत जा, अशी अपेक्षा तो भगवान परमात्मा त्या भक्ताकडून करतो. म्हणून सज्जनाहो, आणि मग आणखीन काय करतो, काय त्या उरले वेगळे अधिक वैकुंठ नायक जयाकंठी. तो वैकुंठ नायक विटेवरती उभा असणारा भगवान परमात्मा, विटेवरती उभा असणारा पंढरीश परमात्मा, तो तुम्हाला एवढी साधना केल्यानंतर, त्या संत महात्म्यांच्या संगतीत राहिल्यानंतर तो तुम्हाला त्याच्या स्वरूपात आणि तुमच्या स्वरूपात काहीच बदल ठेवत नाही, त्याच्या सारखं करून घेतो. आणि मग श्री शेवटच्या चरणामध्ये श्री तुकोबाराय त्या या सगळ्या या एवढ्या सगळ्या खटाटोपाचा मग ते साधक म्हणाले, श्री तुकोबाराया ते संत महात्मे भेटतील कुठं, ते नामस्मरण आमच्याकडून वारंवार घडेल कुठं? मग त्या या सगळ्याचा पत्ता शेवटची छान.